नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. परतीच्या अवकाळी पावसाचा नाशिक जिल्ह्यासह ग्रामीण भागात धुमाकूळ. तासनतास वीज पुरवठा खंडित होत असल्याने सर्वसामान्य नागरिक हैराण. महावितरण वीज कंपनीचा भोंगळ कारभाराचा व्हिडिओ व्हायरल. परतीच्या पावसानंतर अवकाळी पावसाने नाशिक जिल्ह्यासह मनमाड, नांदगाव, येवला, चांदवड या परिसरात धुमाकूळ घातला असून तासनतास वीज पुरवठा खंडित होत असल्याने सर्वसामान्य नागरिक हैराण झाले आहेत. दरम्यान मनमाडच्या नागरिकांना होणाऱ्या या त्रासामुळे लोकप्रतिनिधींनी दखल घेऊन महावितरण वीज कंपनीच्या कार्यालयात जाऊन महावितरण वीज कंपनीच्या भोंगळ कारभाराचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. सध्या हा व्हायरल व्हिडिओ सर्वत्र चर्चेत असून महावितरण वीज कंपनी करते तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसह व्यापारी वर्गात उपस्थित केला जात आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
पण आहे ना डेट आहे, मग कशा शो साठी ठेवलेले कंप्लेंट बुक आहे. याचा अर्थ एमएसईबीचा किती बोगस काम आहे,
या अधिकाऱ्यामुळे खूप नुकसान होत आहे.
किती बोगस काम आहे. अन्न आल्या गंभीर प्रश्न आहे बरं का. डेट आहे, खरंच बोगस काम आहे.